म्हणजे नंबर जर पाहिले फॉर्च्युनरचे, सर्व चॉईस नंबरमध्ये तुम्हाला या गाड्या भेटतात. फक्त सत्तावीस हजार किलोमीटर चालले, वन पॉईंट फोरमध्ये आहे.
येस, फक्त
सो डिझेल इंजिनमध्ये.
ही गाडी देणार फक्त पासष्ट हजारामध्ये.
चल, अच्छा, ऑटोमॅटिक डिझेल आहे.
ऑटोमॅटिक डिझेलमध्ये गाडी फक्त दोन लाख दहा हजार. ही गाडी देणार आपण एक लाख पंचेचाळीस हजारामध्ये. ही गाडी देणार मित्रांनो फक्त तीन लाख साठ हजारामध्ये.
तर माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कार म्हटलं की प्रत्येकाला कारबद्दल काय ना काय वाटत जातं. भरपूर लोकांना गाडी घ्यायची देखील असते आणि आपल्या Marathi Car News यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझे हेच प्रयत्न असतात की तुमच्यापर्यंत एक चांगली जी डील आहे यूज कारची आणि चांगल्या गाड्या पोहोचवाय. सो आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे पिंपरी चिंचवडमधलं. आणि तसं शोरूम तर जुनंच आहे, बट गाड्यांचा स्टॉक अपडेट झालेला आहे आणि शोरूम देखील नवीन आहे. मी आज morya Cars या ठिकाणी शूट करत आहे आणि या ठिकाणी नवीन त्यांचं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी. Datta sir, welcome आहे.
Yes sir,
कसे आहात?
बस मस्त सर.
तर तुम्हाला शुभेच्छा. आता गुढीपाडवा देखील आलेला आहे, त्यामुळे मराठी नवीन वर्ष आहे.
Yes sir,
तर काय काय स्टॉकमध्ये आणलेले आहे आम्ही पाहतोय जवळपास.
yes. Stock तर भरपूर आहे आपल्याकडे. एस यू मध्ये, सिडानमध्ये, हॅशबॅकमध्ये भरपूर, जवळपास दीडशे ते दोनशे गाड्यांचा स्टॉक आहे.
बर,
तो आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
येस, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे गाड्यांचा जो स्टॉक आहे हा नक्कीच पाहायला भेटणार आहे.
दोनशे गाड्यांचा स्टॉक आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. येस सर.
त्यामुळे आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवरती नंबर आहे. morya Cars मला काय तुम्हाला सांगायची जास्त गरज नाही आहे. सो फर्स्ट सर, क्रेटाची आपण डील घेऊया. तो काय देताय आम्हाला डील?
सर, दोन हजार अठराची गाडी आहे, one point four E plus model आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, नंबर पण चॉईस आहे गाडीचा.
बरं,
या गाडीची प्राईस आपण नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये कोट केलेली, प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ओके, नऊ लाख पंच्याण्णव हजार.
येस सर.
गाडी जर पाहिली वन पॉईंट फोरमध्ये आहे. सो डिझेल इंजिनमध्ये तुम्हाला ओव्हरऑल जे मायलेज आहे ते सुद्धा नक्की चांगलं भेटतं.
हिला ॲव्हरेज देखील जास्त आहे.
पुढची क्रेटा सर.
सर, दोन हजार सतराची गाडी, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे, ऑटोमॅटिक डिझेलमध्ये, ऑटोमॅटिक डिझेलमध्ये गाडी.
अच्छा, ऑटोमॅटिक डिझेल आहे. बरं,
ही गाडी मिळणार आहे मित्रांनो नऊ लाख पन्नास हजारामध्ये.
ओके, नऊ लाख पन्नास हजार, साडेनऊ लाखामध्ये एस एक्स जे की टॉप मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक गिअरबॉक्ससुद्धा भेटतो.
येस.
आणि याच्यावरती लोन किती होऊन जाईल?
या गाडीवरती सात लाख रुपये लोन आपण करून देऊ,
येस, आणि किमतीमध्ये मान सन्मान नक्की होऊन जाईल.
नक्की करून देऊ.
सो स्क्रीनवरती नंबर आहे, लोन देखील होऊन जाईल. त्यानंतर पुढची ब्रेझा.
दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, गाडी अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे.
ओके
गाडी एकदम वेल कंडिशनला आहे, मॅन्युअल गिअरबॉक्स डिझेलमध्ये गाडी. या गाडीची प्राईस आपण सात लाख पंच्याण्णव हजार रुपये कोट केलेली, प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार.
ओके, अलॉय टाकलेत का याला?
हां, अलॉय व्हील आफ्टर मार्केट बसवलेले आहेत.
ओके, चालतंय. पुढची ब्रेझा.
दोन हजार अठरा डिसेंबरची गाडी आहे, सेकंड ऑनर, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, झेड ए वेरियंट आहे, गाडी ऐंशी हजार किलोमीटर चाललेली.
बर,
ही गाडी मिळणार आहे सात लाख पंच्याण्णव हजारामध्ये.
चल, सात लाख पंच्याण्णव हजारामध्ये. पुढची ब्रेझा.
दोन हजार एकोणीसची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, व्ही डी I variant आहे. गाडी चालली फक्त सत्तावीस हजार किलोमीटर. या गाडीची प्राइस कोट केली आपण आठ लाख पन्नास हजार रुपये.
फक्त सत्तावीस हजार किलोमीटर चालली.
येस, फक्त सत्तावीस हजार चाललेली गाडी.
आता सेकंड ओनर आहे गाडी. भरपूर लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो.
हां, फक्त गाडी पूर्ण वेल मेंटेन आहे. गाडी अं, पूर्ण शोरूम मेंटेन आहे. म्हणजे गाडीवर असं काही डेंट नाही, ॲक्सिडेंट नाही, काही नाही. तुम्ही गाडीची पूर्ण हिस्ट्री चेक करू शकता. या गाडीची पूर्ण तुम्हाला हिस्ट्री मिळून जाईल.
आणि प्राइस किती आहे आपली?
आठ लाख पन्नास हजार रुपये.
ओके, आठ लाख पन्नास हजार.
प्राईजमध्ये निगोशिएबल करू.
सो तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल, सेकंड ओनर आहे, सत्तावीस हजारच किलो गाडी किती किलोमीटर चाललेली आहे. सो इथे तुम्ही व्हिजिट द्या. अं, काही गोष्टी असतात गाडी चेक करण्यासाठी, जसं की टायरचं मॅन्युफॅक्चरिंग इयर असेल, ओव्हरऑल पॅनल वगैरे असतील, गाडीची ओव्हरऑल ज्यावेळेस गाडी स्टार्ट होते त्यावेळेस इंजिनचं फायरिंग वगैरे असतं, त्याच्यावरून देखील तुम्ही ओव्हरऑल जे काही गेस करू शकता की गाडी जी आहे ते अं, कशी आहे, किती किलोमीटर चाललेली आहे. सो कोणी जर एक्सपिरियन्स व्यक्ती असेल तर त्याला सोबत घेऊन या, जेणेकरून अं, त्याला देखील गाडी तो व्यवस्थित चेक करेल. तर पुढची I ten आहे सर. थोड्याशा बजेट सेगमेंटच्या गाड्या देखील आपण पाहूया.
दोन हजार तेरा.
तुम्ही पाहू शकता, भरपूर बजेट सेगमेंटच्या गाड्या आणलेल्या आहेत.
Yes sir.
I ten.
Sir, दोन हजार तेराची गाडी, single owner, petrol plus C N G.
Okay
After market C N G बसवलेलं आहे गाडीवरती. आर सीवरती रजिस्टर्ड आहे सी एन जी. एकदम वेल कंडिशनला गाडी आहे. गाडी तुम्ही पाहू शकता, सिंगल ओनरमध्ये गाडी.
बर.
ही गाडी मिळणार आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपयामध्ये.
चला, दोन लाख दहा हजारामध्ये ही गाडी होऊन जाईल. सो चालू चालूमध्ये आमच्या गिम्बलची चार्जिंग देखील संपली, कारण की दोनशे गाड्या आहेत. दोनशे गाड्या कव्हर करता करता सगळंच अवघड होऊन जातं. सो इऑन.
दोन हजार चौदाची गाडी, गाडी सिंगल ओनरमध्ये, After market petrol C N जीमध्ये गाडी आहे.
बर.
ही गाडी मिळणार मित्रांनो फक्त एक लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चला, एक लाख नव्याण्णव हजारामध्ये. सो इथे सी एन जीचे देखील तुम्हाला दोन ऑप्शन जे आहेत आता आपण दाखवलेले आहेत.
येस येस सर.
व्हिडिओच्या पुढे देखील अजून सी एन जी असणार आहे. पालिओ देऊन टाका बरोबर बेस्ट डीलमध्ये.
दोन हजार आठची गाडी, ही गाडी देणार फक्त पासष्ट हजारामध्ये.
चला, पासष्ट हजारमध्ये पेट्रोलमध्ये असणार आहे का?
पेट्रोलमध्ये गाडी.
पुढची.
दोन हजार नऊची गाडी, petrol plus L P G आहे. ही गाडी देणार आपण एक लाख पंचेचाळीस हजारामध्ये.
चला, एक लाख पंचेचाळीस.
सिंगल ओनर गाडी.
Single owner.
हां.
के टेन.
के टेन दोन हजार बाराची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी. ही गाडी मिळणार आहे फक्त एक लाख ऐंशी हजारामध्ये.
चला, एक लाख ऐंशी हजार प्युअर पेट्रोल. पुढची के टेन.
दोन हजार अकराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. ही गाडी सुद्धा आपण देणार आहे एक लाख ऐंशी हजारामध्ये.
चला, एक लाख ऐंशी हजार. पुढची निसानची मायक्रा आहे बरं का, आणि हे टॉप मॉडेल आहे, बरोबर सर?
टॉप मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक.
ओके, क्या बात आहे.
ही गाडी देणार आपण तीन लाख नव्वद हजारामध्ये.
चला, तीन लाख नव्वद हजारामध्ये मायक्रा तुम्हाला भेटते.
Yes sir.
Then पुढची ग्रँड I ten.
दोन हजार बावीसची गाडी, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये. ही गाडी देणार आपण सहा लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चला, सहा लाख नव्याण्णव हजार. Company fitted C N G आहे ना?
Company fitted C N जीमध्ये.
Yes. So Grand I ten आहे आणि कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची ही निऑस आहे बरं का, ग्रँड I ten Nios.
हां, ही दोन हजार पंधराची पेट्रोल ऑटोमॅटिक आहे.
ही ग्रँड I ten आहे आपल्याकडं.
ही गाडी देणार आपण तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये.
तीन लाख नव्याण्णव हजार.
Yes sir.
Condition तुम्ही पाहू शकता. ॲस्टा मॉडेल आहे बरं का हे.
Yes sir.
पुढची वॅगनार.
दोन हजार अठराची गाडी, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी. ही गाडी देणार आपण चार लाख चाळीस हजारामध्ये.
Company fitted C N G.
Company fitted C N जीमध्ये.
Okay, पुढची सेलेरिओ.
दोन हजार एकोणीसची company fitted petrol plus C N G, चार लाख पासष्ट हजारामध्ये देणार आपण गाडी.
चला, चार लाख पासष्ट हजारामध्ये ही गाडी.
पुढची?
दोन हजार तेराची फिगो आहे, सेकंड ओनरमध्ये. ही गाडी देणार आपण एक लाख ऐंशी हजारामध्ये.
चल, एक लाख ऐंशी हजार, प्युअर पेट्रोल असणार.
हां, Pure petrol.
पुढची फिगो?
ही दोन हजार तेराची फिगो सिंगल ओनर आहे. ही गाडी सुद्धा देणार आपण एक लाख ऐंशी हजारात.
पेट्रोलमध्ये.
येस.
क्या बात आहे. कंडिशन देखील चांगली आहे बरं का या गाडीची.
हो.
पुढची टी परमिटमध्ये?
टी परमिटमध्ये एकच गाडी आहे आपल्याकडे.
बरं.
वॅगनर दोन हजार तेवीसची गाडी आहे.
ओके.
सिंगल ओनर आहे, गाडी पंचावन्न हजार किलोमीटर चाललेली. ही गाडी देणार आपण फक्त चार लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चार लाख नव्याण्णव हजार, न्यू लुक आणि हे व्ही एक्स आय मॉडेल आहे बरं का.
Yes sir.
So condition चांगली आहे. पुढची पोलो?
दोन हजार चौदाची पोलो आहे, डिझेलमध्ये, एम एस सोळा पासिंगमध्ये. ही गाडी देणार मित्रांनो फक्त तीन लाख साठ हजारामध्ये.
चलो, तीन लाख साठ हजारामध्ये ही गाडी होऊन जाईल. सो स्क्रीनवरती नंबर आहे. इकडे जर पाहिलं, एस व्ही सेगमेंटच्या सुद्धा भरपूर गाड्या ज्या आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतात. फॉर्च्युनर जर पाहिली शंभर नंबरमध्ये, म्हणजे नंबर जर पाहिले फॉर्च्युनरचे, सर्व चॉईस नंबरमध्ये तुम्हाला या गाड्या भेटतात. त्यामुळे नक्की व्हिजिट करू शकता. स्क्रीनवरती नंबर आहे. अं, दत्ता सरांचा देखील नंबर असतो.
Yes sir.
बाकी सर, दोन शब्द.
मी सर सर्व प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो, आपल्याकडे सर्व प्रकारच्या गाड्या आहेत, म्हणजे हॅचबॅकमध्ये, सिडानमध्ये, एस मध्ये सर्व गाड्या आपल्याला morya Carsमध्ये तुम्हाला मिळतील. आपल्याकडे all Maharashtra loan facility available आहे. अं, शेतकरी, जॉब करणारे, बिझनेस करणारे सगळ्यांसाठी आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दोन हजार तेराच्या पुढच्या गाड्यांवर आपण लोन देखील करून देतो. जेवढे जास्त जवळची गाडी तेवढं तुम्हाला लोन जास्त होईल. तेरा चौदाच्या म्हणले की थोडं साठ टक्के सत्तर टक्के होतं.
बरोबर.
सतरा अठरा वीसच्या गाड्या म्हणले की तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के आपण लोन करून देऊ.
चालतंय, तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.